नमस्कार. विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune यांच्यातर्फे पूर्णब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयागअक्का कराड समर्पित जीवन गौरव पुरस्कार यंदा घोषित झालेले आहेत की त्यांना आपण पंचकन्या की ज्यांनी समाजामध्ये अतिशय चांगलं डेडिकेशननी, एका ध्येयाने काम केलेलं आहे, एका म्हणजे समाजाची सेवा केलेली आहे, अशा पाच महिलांचा आपण सत्कार करतो. या वर्षीच्या ज्या म्हणजे पुरस्कार विजेत्या आहेत त्या श्रीमती मेधा घैसास आहेत, डॉक्टर मंदाकिनी श्रीराम या किंकर ह्या आहेत, या वाराणसीच्या आहेत. नंतर कीर्तनकार हरिभक्त परायण सौ भागवतीताई दांडेकर या बाबा महाराज सातारकरांच्या कन्या आहेत. समाजसेविका श्रीमती मीरा महार्जन या नेपाळच्या आहेत व वारकरी श्रीमती विजयाबाई गोविंद कदम या मराठवाड्यातील आहेत. या पाच महिलांचा सत्कार आम्ही या पुरस्काराने यंदा रामेश्वरला 3 जून 2024 रोजी दुपारी 12:30ला हा इथं संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी डॉक्टर विजय भटकर हे प्रमुख पाहुणे आहेत. डॉक्टर विश्वनाथ कराड, अध्यक्ष विश्वशांती केंद्र, हे हजर राहणार आहेत. याबरोबरच त्या पंचक्रोशीतील हरिभक्त परायण देवेगावकर महाराज, हरिभक्त परायण देवेगावकर महाराज, हरिहर महाराज देवेगावकर आणि इतर काही नामवंत समाजसेवक लोक या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. मला वाटतं हा कार्यक्रम अक्कांचं जे आमचं एक वेगळा त्याग होता, त्या प्रकारचं जीवन, त्यागमय जीवन, समर्पित जीवन एखाद्या क्षेत्राला, मग वैद्यकीय क्षेत्राला असो, अध्यात्माच्या क्षेत्राला असो, कीर्तनकाराच्या म्हणजे कीर्तनाच्या क्षेत्रामध्ये असो, अशा प्रकारचं ज्यांनी म्हणजे आयुष्य व्यतीत केलेलं आहे, अशा या पाच महिलांचा सत्कार आपण करतो आहे. हे 10वं वर्ष आहे. प्रत्येक वर्षी पाच महिलांचा आम्ही सत्कार करतो. मला वाटतं 10 वर्षामध्ये बऱ्याच महिलांनी की ज्यांनी, आपल्याला माहिती महिलांचं कार्य मोठं असतं नाही, परंतु आपल्या समाजामध्ये त्याची योग्य ती दखल घेतली जात नाही. अशा या पुरस्कारामधून लोकांच्या पुढे एक वेगळा आदर्श निर्माण करावा, लोकांना आणखीन याच्यातून एक इन्स्पिरेशन मिळावं, प्रेरणा मिळावी, या हेतूने हे पुरस्कार आम्ही देत आलेलो आहोत.